नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी वाटणाविरहित बटाटा वाटाणा भाजी, रस्सा भाजी बनवत आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन पळ्या तेल घेतलं, एक चमचा जिरं तेलामध्ये टाकलं. ते जिरं छान फुलल्यानंतर तेलामध्ये तीन बारीक असे कांदे चिरून घेतले, ते तेलामध्ये टाकले परतायला. दोन दालचिनीचे तुकडे. हे असं छान लाल रंगावरती कांदा करून घ्यायचा. दोन चमचे मी आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये टाकली आणि हे छान असं हलवून घ्यायचं. दोन बारीक टमॅटो मी असे खिसून घेतले, अशी त्याची पेस्ट झाली आणि ती तेलामध्ये छान परतायला टाकली. आता टमॅटो आणि कांदा छान असा मऊ करून घ्यायचा. त्याच्यासाठी मी दोन तीन मिनटं झाकण लावून ठेवले. तीन मिनटानंतर मी असं झाकण काढून पुन्हा मी छान असं हलवून घेतलं. आता टमॅटो आणि कांदा याचा कच्चापणा निघून गेला. आता एक चमचा लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा मी हळद घातली, एक चमचा गरम मसाला, मीठ चवीनुसार घातलं, एक चमचा धनेपूड, छान असं सगळं हे आता हलवून घेतलं. एका मिनटं मी झाकण लावून ठेवलं. नंतर हे दोन तीन बटाटे मी साल काढून असे कापून घेतलेत, ते त्याच्यामध्ये टाकले. आता ते छान असे हलवून घ्यायचे. आणि आता हे बटाटे शिजवून घेणार आहे मी. पाच मिनटं झाकण लावून ठेवलं आहे मी.
बटाटा अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा आहे, जास्त नाही शिजवायचा, कारण तो नंतर आपण वाटाणे टाकणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा अजून तो शिजणार आहे. आता हे वाटाणे अर्धी वाटी मी घेतले, छान हिरवेगार असे वाटाणे ते असे त्याच्यामध्ये टाकले आणि आता हे छान असे हलवून घेतलं सगळं मिश्रण. आणि आता मी एक ग्लास छान असं पाणी टाकलं त्याच्यामध्ये शिजायला आता वाटाणे. आणि पुन्हा मी दहा मिनटं झाकण लावून ठेवले आता. आणि पुन्हा बघितलं, हलवून घेतलं पुन्हा. आणि आता ह्याच्यातलं पाणीही थोडंसं आटलं आहे आणि वाटाणेही शिजलेत आणि ही भाजी तयार झाली. वाटाणा बटाटा रस्सा भाजी थोडी तयार झाली. चवीला अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करा.